बाळूमामाचं फार महत्व श्रेष्ठ आहे. बाळूमामा म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंग परमात्म्याचे अवतार आहेत, अवतार. लहानपणाचा एक थोडासा प्रसंग आहे बाळूमामांचा. लहानपणी बाळूमामा अवतीर्ण झाल्यानंतर वेड्या पिशाच्या सारखी फिरायचे गावात. सगळे गावातले लोक येडा बाळ्या येडा बाळ्या येडा बाळ्या म्हणायचे. ते कधी माणसात बसत नव्हतं, कधी पोरात खेळत नव्हतं. कुठंतरी एखादा वातामध्ये जायचं, कुणाचा सहवास नाही तिथं जायचं आणि भगवंताचं चिंतन करायचं. चिंतने चिंतने तद्रूपता, तिथं सारखं चिंतन करत बसायचं. आईनं बापानी सगळ्या गावामध्ये हुडकावं, बाळ्या बाळ्या म्हणून हाका माराव्या, बाळ्या होत येत नव्हता, बाळ्या वेड्यासारखं दिसायचा. महात्मा असाच असतो. जगी पिशाच्या अंतरी शहाणा सदा ब्रह्मजाना निमग्न तो. जगाने त्याला वेड म्हणावं आणि अंतकरणामध्ये शहाणा असावा. परब्रह्माशी एकरूप झालेला असतो. दिसे जे जे भूत ते ते मानिजे भगवंत, ऐसा भक्तियोग निश्चित जाण माझा हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर अपरची झाला. सगळ्या भूतामध्ये परमात्मा बघण्याचं सामर्थ्य त्याच्याकडे असल्यामुळं तो बाकीच्या येडागबाळ्याकडे का येत नाही, येडागबाळ्याचं ऐकत नाही. आणि अवस्था बाळूमामाची. आणि काही कालानंतर बाळूमामा एक पाच सात वर्षाचे होते, त्यावेळेला थोडासा धनगराच्या कुळामध्ये जन्माला आले होते.
काय केले?
धनगराचा स्वभाव स्वभाव आहे, आज या गावाला उद्या दुसऱ्या गावाला, ते इकडं चारा की फार खाली गंगातडी बद्दल मेंढर घेऊन जातात. तशी वेळ आली त्याच्या आई वडिलावर मेंढर घेऊन निघायला. म्हणजे आता या बाळाचं काय करायचं? त्या गावामध्ये एक सावकार होता. सावकार म्हणजे बाळूला सावकाराच्या स्वाधीन देऊ, सावकाराच्या कामाला ठेवू, काय दिलं तरी नाही तर पोटावर काय राहील, खायला प्यायला दिलं तरी बाद झालं. आणि मग अशा प्रकारे त्या बाळूमामा सावकाराकडे घेऊन गेले. सावकाराला सांगितलं, सावकारजी आमच्या बाळूला तुमच्याकडे ठेवून घ्या. ह्याला सगळ्या गावात माहित होतं बाळे वेळा बाळ्या, ह्याला ठेवून काय करू म्हणले मी. आणि या ठेवून म्हणले सांभाळा, वैभव ऐश्वर्य तुमच्याकडे, काहीतरी सेवा सांगा, सेवा करी. तवर हे मागच्या मागं निघून गेले. ठीक आहे म्हणलं, हाक मारा. हाक मारला, बाळू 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 कुठे आहे? बाळूला शोधत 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 गेले. सावकाराच्या घरापासून थोड्या अंतरावर एक गायचा गोठा होता. त्या गोठ्यामध्ये गाय पंधरा दिवस आजारी होती. डॉक्टर बघितलं, वैद्य बघितलं, दवा केला, सगळं केलं, गाय थोड सुद्धा हलवत नव्हती, चारा खात नव्हती, शेवटच्या घटकामध्ये त्या अवस्थेत होती. पण बाळू तिथं गेला, बाळून त्या गायच्या ठेवून हात फिरवला, मस्तकावर हात ठेवला आणि गवताची पेंडी पुढे घेतलेली आहे आणि ती पेंडी घेऊन त्या गायला चारा चारतोय. गाय बाळूमामाच्या हातातून हिसका हिसकावून चारा खाते. बघता बघता चारा तर खाल्लाच खाल्ला, पण ती गाय उठून उभा राहिली आणि अमरला पडू लागली. इतकी ताकद बाळूमामाच्या. विठ्ठल.
एकदा दुष्काळ पडला होता बरं का. संत म्हणून अवतीर्ण झालेले आहेत आणि दुःख लोकांचं दुःख पावत नाही. आणि मग सगळे लोक सायरे बाहेर करू लागले, पाणी नाही, चारा नाही, पाऊस नाही, तर काय करायचं? तेव्हा बाळूमामाकडे गेले. बाळूमामा तुम्हीच आमचे तारक आहात, आम्हाला या संकटातून वाचवा. बाळूमामा हातामध्ये घोंगडं घेतलं आणि माळाच्या ठिकाणावर राहिले. अशा ठिकाणावर असं घोंगडं फिरवलं आणि किती वाट बघायला लागणार, ये ना लवकर, ये ना लवकर, वर तोंड करायचे, हाका मारायची. बघता बघता निभ्र असणारा आकाश ढगाने फुल गच्च भरलं. बघता बघता या वर्षी असा आपल्याला पाऊस झाला ना, एवढा पाऊस धोधो धोधो धो पडला. ताकद कोणाची? संतांचे. हो का? संतांमध्ये सामर्थ्य आहे, संतांच्याकडे चमत्कार आहे. असे असणारे बाळूमामा या ठिकाणी त्यांचे पाय लागले आणि त्या ठिकाणी हे सुख आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, सुख एक याचे बहुपायी संताच्या, बहुपायी संताच्या, संताच्या बहुपायी बहु असं नाव आहे. जे जिथं संतांचे पाय लागतात, बहु म्हणजे अपार, अगणित. हो, समुद्राचं पाणी किती लिटर कोण सांगेल? सांगता येईल का? नाही सांगता येणार. बहु या अर्थाचा अर्थ आहे असंख्य, त्याचे माप लावता येत नाही, ती संख्या लावता येत नाही. एवढं सुख त्या संतांच्या पायाजवळ आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात संतांच्या पायाजवळ सुख आहे. आणि म्हणून संत थोडासा काहीतरी चमत्कार बघितल्याशिवाय नमस्कार घालत नाही. असे बाळूमामाने अनेक चमत्कार केले. अनेक ज्याच्याकडे पिशाचे आहे, कुणाला भूतबाधा झालेले, अशी माणसं बाळूमामाकडे आले. हे रांडेच्या, कारण कोल्हापूर भागात होते ना, रांडेचा शब्द बाळूमामाचा सारखा असेल. हे रांडेच्या तर हा कशाला राहतो इथं? बाळूमामाने काठी उघडल्याबरोबर ते निघून जायचे. भूत पिशाचे काढायचे. हो, कोणाचं दुख दुखणं असेल, कोणाचं अनाथकालाचा रोग असेल, अशा सगळ्या रोगातून मुक्त करण्याची ताकद ज्या बाळूमामामध्ये आहे, ते बाळूमामा आज आपल्या या परितेवाडी गावामध्ये आपण होऊन आले आणि आपल्या सगळ्या गावाचा उद्धार करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून ते सुख, ते सुख भोगण्यासाठी तुकोबाराय सांगतात, हे सुख सुख एक याची ठाई बहुपायी संतांच्या.
बहुपायी संताचिया.
संत आहेत. ज्ञानोबारायांनी सुद्धा तसाच तशा प्रकारचे काय चमत्कार केले. एकच चमत्कार, बाकी सगळे चमत्कार माहिती आहेत आपल्याला, पण तुम्ही ऐकलं असेल नाही ऐकलं असेल, एक चमत्कार सांगतो. ज्ञानोबारायांनी पैठणमध्ये शुद्धीपत्र घेतलं आणि रेड्याला वेद मारायला लागला. मैसा मुखी बोलिला होती, बैसून या भिंती चालविली. हे ताकद ज्ञानोबारायांची आहे. त्या हऱ्याला घेऊन ज्ञानोबाराया पैठण जाऊन नेवाशाच्या रस्त्याने निघाले होते, अरण्यामध्ये आले होते आणि तिथंच नेवाशाच्या जवळ एक पूर्व राज्य होतं. त्या राजाला ओळीने आठ मुली झाल्या होत्या. किती? आठ मुली. आणि मग ते राजा वैतागला. शेवटी नवव्या वेळेला स्त्री गर्भवती, बरं का, पूर्वीच्या काळात होता. आता हम दो हमारे दो हे सोडून द्या, आताचं काय नाही, ते पूर्वीचं सांगतोय मी. आपल्या परिचयात सुद्धा खडीवर पिढी झालेला माणूस होता, लांब करीत एकवीस मुलं त्याला होते, त्या काळचा होता. राजाने सांगितलं पत्नीला, हे बा तो आता गरोदर आहे, यावेळी जर मुलगी झाली तर तुला शिरच्छेद करील. तळमळू लागले, आता काय करावं काय करावं. दोन महिने दिवस राहिले होते, सात महिने झाले होते. आणि मग त्या राणीला धड जेवू वाटेना, खाऊ वाटेना, भोग भोगू वाटेना. दाशी हुशार होती, दाशी विचार केला. दाशी गेली, राणी साहेब का हो तुम्ही एवढं दुःखी आहात, एवढं वैभव असताना? मग तिने सांगितलं, जे मनातलं दुःख आहे हे ओकल्याशिवाय कमी होत नसतं, दुःख सांगावं लागतं. पण आपलं कसं माहिती आहे का, आनंद झाला की साखर वाटलो आणि दुःख झालं की चिमटी घेऊन बसतो, मग नाही कोणाला सांगत. आणि मग त्या असणाऱ्या राणीने सांगितलं, अशी राजाने मला असं सांगितलंय, यावेळेला जर तुला मुलगी झाली तर तुझा शिरच्छेद केला जाईल, तुम्ही नका काळजी करू, म्हणजे मी बघेल त्यावेळेला होईल त्यावेळेला, तोपर्यंत तुम्ही आनंदानं राहा, आनंदानं खा, आनंदानं भोग भोगा. राणीने तिचं ऐकलं आणि आनंदानं भोग भोगू लागली. नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झालं. पण भाग्य असं असलं काय करणार, नववी काय झाली, मुलगी झाली नववी. त्यावेळेस असे सांगितलं, काळजी करू नका. हा, लगेच तिनं सेवकांना बोलवून घेतलं आणि जा राजाला सांगा तुम्हाला मुलगा झालाय, तुम्हाला मुलगा झालाय. सेवक गेले, राजा सांगितलं तुम्हाला मुलगा झालाय. राजानं हत्तीवर साखर वाटा सुरू केली, सगळ्या नदी नगरीत साखर वाटली. आणि इकडं त्या दासीनं त्या मुलाला मुलीला मुलाचे कपडे घातले, मुलासारखं सगळं. आणि मग आता राजा ब्राह्मणाकडे काकाकडं असतं एक पत्रिका बघायचं, पत्रिका बघायला जाईल म्हणून त्या दासीनं ब्राह्मणाच्या घरी गेली, सांगितलं काका काय झालं, म्हणजे काम तुम्हाला करावं लागतंय. हो, जर एखाद्याचं आपल्या बोलण्यानं चांगलं होत असेल तर खोटं सुद्धा बोलावं, शास्त्र सांगतो बरं का, शास्त्र सांगतोय. एखादी गाय वाचत असेल, तुमच्या समोरून गाय गेले, मागणं खाटीक पळत येतोय, आणि खाटकर तुम्हाला विचारलं का हो महाराज गाय तुम्ही बघितली का? तुम्ही काय सांगणार? बघितली म्हणलं तर पाप लागतंय, आणि नाही बघितलं म्हणलं तरी पण हे लबाड बोललेलं चालतं का? गायचा जीव असतोय. जर एखाद्याचं दुःख नाही होत असेल त्याच्यासाठी आपल्याला लबाड बोललं तरी खोटं बोललं तरी त्याचं पाप लागत नाही. हो, देव जोडे तरी करावा अधर्म, देव जोडत असेल तर अधर्म करायला परवानगी ना. आचर्य ते कर्म करू नये, देव आचार्य ते कर्म करायचं नाही. आणि मग तिने सांगितलं काय करू एवढं सांगा, उद्या राजा तुमच्याकडे येईल आणि त्यावेळेला राजा आपल्या मुलाचं भविष्य मागेल, तर तुम्ही एवढं सांगा का राजाला की राजा मुलगा ऐश्वर्यवंत होणार आहे, हो कीर्तिवंत होणार आहे, जगामध्ये त्रिलोक्यामध्ये त्याचा नावलौकिक होणार आहे, पण एक अट आहे. काय अट आहे? हो ते त्या मुलाचं मुलाच्या बापानं सोळा वर्ष तोंड बघायचं नाही. किती वर्ष? सोळा वर्ष तोंड बघायचं नाही. राजा म्हणला काय आता जाते सोळा वर्ष, ठीक आहे नाही बघणार तोंड, तर ओळखायचं ना. आणि मग त्या दासीनं त्या सेवकांना सांगितलं त्याला धनुर्विद्या शिकवा, त्याला घोड्यावर बसवायला शिकवा, सगळं ऐश्वर शिकवा, सगळ्या मुलाच्या विद्या त्याला शिकविल्या. आताही झाला सगळ्या विद्येमध्ये. आणि सोळा वर्ष झाल्यानंतर राजानं पाहिलं तेजस्वी राजा सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोभलिया अशा प्रकारचा मुलगा बघितला, आनंद वाटला. राजाने प्रधानजीला बोलून घेतलं, प्रधानजी माझा मुलगा लग्नात योग्य झालाय. पूर्वीचा का बरं सोळा वर्षाचा मुलगा झाला की बारा वर्षाची मुलगी बघायची, त्यांचं लग्न लावायचं. बघा जर शेजारच्या राज्यामध्ये एखादी मुलगी बघा सुंदर, माझ्या मुलाला जुळल असे असणार, त्याचं गुण जुळावं, तिचं नातं जुळावं, रंग वर्ण सगळे योग्य असावा. त्यानं पाहिलं एका राजाची मुलगी होती सुंदर अशा प्रकारची, तिला पसंत केलं आणि मग या मुलासहित राजा तिच्या नगरी गेला. पूर्वीचा काळ होता कन्यादान करून द्यायची असते, आता नाही, आता सारखं नाही. मुलाकडे लग्नच नव्हतं, रामाचं घ्या, कृष्णाचं घ्या, कोणाचं घ्या, लग्न कोणाकडे होतं? मुलीच्या वडिलाकडे. हा पूर्वी शास्त्र असं सांगतं मुलीचं लग्न मुलाच्या मुलीच्या बापान आपल्या दारामध्ये करून द्यावं, याला कन्यादान म्हणतात. आणि मग तिकडे गेलं, त्या असणाऱ्या राजाने कन्यादान केलं. राजा मुलीसहित आपल्या नगरीमध्ये आलेला आहे. बघता बघता सगळं काय म्हणतात आपला फेरा देवाचा तो सगळं देवदेव करून आलेला आहे, चोळकं झालेलं आहे. आणि मग वयताना एका महालामध्ये ठेवलेलं आहे. त्यावेळेला त्या मुलीला कळलं की आपल्या बरोबर ज्याचं लग्न झालंय ती सुद्धा एक मुलगीच आहे. खेद करू लागली, दुःख करू लागली, काय करावं कळना. माझं नशीबच फुटकं, आता मी उद्या राहणार नाही, माझ्या बापाच्या घरी जाऊन जाईल आणि बापाला सांगेन या राजाला आपल्याला फसवलेलं आहे, याच्यावर स्वारी करा. ह्या मुलांना सगळं मुली मुली मुलारूपा मुलींनी सगळं ऐकलं. त्याने विचार केला आपल्यामुळे जर एवढा अनर्थ होत असेल तर रातोरात जाईल आणि कुठेतरी आत्महत्या करेल. हो घोड्याला टाच मारलेली आहे, रातोरात एका जंगलामध्ये तो मुलगा गेलेला आहे. मुलगा नव्हता, मुलगीच होती, गेलेला आहे. आणि त्या वेळेला नेमकी पहाटेची वेळ झालेली आहे. आणि पहाटेच्या वेळेला हनुमाराया सोपान काका मुक्ताबाई निघाले. काकाला चालू आहे, काय चालू आहे? उठा उठा
प्रभात झाले, उठा उठा प्रभात झाले, चिंता विठ्ठल माऊली, चिंता विठ्ठल माऊली आदिन जनाचे सावली आदिन जनाचे सावली स्मरताते आ पंढरपुरीचे भीमाचे सुंदर मनोहर गोमाते.
विठ्ठल माऊली काकडा चालू होता. उठा उठा प्रभात झाली, चिंता श्री विठ्ठल माऊली, बिना जनाची सावली, येई धावनी स्मरतासी, पंढरपुरी भीमातटी, सुंदर मनोहर गोमटी, दोन्ही कर ठेवून या कटी, भेटी साठी तिष्ठ जसे. हा काकडा ऐकला आणि त्या मुलाला वाटलं कोणीतरी वारकरी येत आहे, कारण वारकरी म्हणलं की वारकरीच्या जेवणामध्ये संध्या असावी लागते. तीन संध्या असतात वारकरीच्या जेवणात. सकाळची संध्या पहाटे चार ते सहा काकडा, काकडा झाल्यानंतर आंघोळ केल्यानंतर पोथी वाचायचं, ग्रंथ वाचायचे, ही दुसरी संध्या आहे. आणि दररोज संध्याकाळी वारकऱ्यानं हरिपाठ केलाच पाहिजे. हा तिसरी तिसरी संध्या आहे. ही तीन संध्या करतो त्याचं नाव वारकरी. एरवी शिळ तुकडं वारकरी. विठ्ठल पंढरीनाथ जगद्गुरु संत तुकाराम महाराज, श्री संत बाळू महाराज, श्री संत महाराज. त्या मुलाने विचार केला, वारकरी निघाले, वारकऱ्याचा निदान आशीर्वाद तरी घ्यावा मरताना. आणि म्हणून ज्ञानोबारायाजवळ आले आणि त्या मुलाने, मुलीरूपी मुलानं घट्ट पाय धरले. पोशाख मुला चांगला होता ना, घट्ट पाय धरले, पाय सोडायला तयार नाही. त्यावेळेला ज्ञानोबाराय म्हणले, उठ बाळा उठ, बाळा उठ. खालूनच म्हणला, महाराज मी बाळ्या नाही, मी बाळी बाळी, मी मुलगा नाही मुलगी. अरे तू मुलगा आहे, उठ. नाही महाराज मी मुलगी आहे, मी आत्महत्या करायला आले. अरे नाही तू मुलगा आहे, उठ. अभाग उठून जर सापच. हो, मुलगा उठला, आपले अवयव सापडले. हो तुम्हाला सांगता निमित्त
तिथं केला पुरुष उभा आ, केला पुरुष उभा केला पुरुष रूप केला
हो, संतांनी वर्णन केलेलं आहे. जिही निमिष मात्रे देह पालटविला, स्त्रीचा तो केला पुरुष उभा. स्त्रीचा पुरुष उभा करण्याची ताकद होती संतांमध्ये. हो, म्हणून सुख एक याची काही बहुपायी संतांच्या काय करता येत नाही. वर संतात करील तो काय लोहे महाराज,
करील तो काय नोय महाराज, करील तो काय नोय महाराज, करील तो काय नोय महाराज. पाय पाय बेजा तुझ अंगे, पाय पाय बेजा तुझ अंगे, पाय पाय बेजा तुझ अंगे, करील तो काय नोय महाराज, करील तो काय नोय महाराज. परी पाय बीज अंगे, परी पाये बीज अंगे, परी पाये बीज अंगे, करील ते काय नोय महाराज, करील ते काय नोय महाराज.
काय करता येत नाही संतांना. हो, स्त्रीचा पुरुष केला, जड दगडाची भिंत चालविली. हो, चालविली जड भिंत
चालविले जळ भिंती,
चालविली जड बनती, हरली सांगायची भीती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञान.
ज्ञानोबा.
हो, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व दुजांचा हरविला, प्रगटला ज्ञानोबा माझा. असेच बाळूमामाही आहेत. त्या बाळूमामाच्या इतकी शक्ती आहे. हो, तुमच्या मनाच्या सर्व कामना पूर्ण करतात, इच्छा पूर्ण करतात. म्हणून तुकाराम सांगतात, सुख एक एकी ठाई बहुपायी संताच्या, आणि म्हणून मी वास केला भगत दुसरं चरण.
मनवो मनवो केला.
हो, तुम्हाला सांगतात असू द्या, अन्नदान करण्याच्या रूपाने असू द्या, जे जे बाळूमामाच्या ठिकाणी येऊन आपापले काम व्यवस्थितपणे प्रामाणिकपणे करतात, हो, त्यांना सुखच सुख प्राप्त होतं. सुखाची जागाची आहे. आणि म्हणून इथं आलं की मग कसलीही चिंता राहत नाही, काही चिंता राहत नाही. न करवे हालचाली निवारली, काहीच हालचाल करावं लागत नाही.
चिंतावारणी चिंता.
चिंता जाणं काय एवढं अवघड आहे का? चिंता आणि चित्ता एकाच अनुसाराचा फरक आहे. चित्ता काय करते? चित्ता दहते निर्जीवा, चिंता दहते सजीवा. हो, बघा, एक आंब्या दंड अखंड वाहत असतो, दंड पाण्याचा, आणि त्या दंडावर एक आंब्याचं झाड असतं. सुंदर पाणी बुडातून सारखं वाहतंय, फळानं फुलानं भरलेलं आंब्याचं झाड असतं. काही कालांतरानं एक भिरूड रुपये आळी त्याच्या मुळीत शिरते, बरं का. भिरूड रुपये आळी काय करते? मुळात शिरते, आणि मुळात शिरल्यावर आतून पोकार करते आणि सगळा आंबा वटला जातो. का मला सांगा, पाणी नाही का? पाणी बुडत नाही तरी वटतो का? भिरूड आत शिरलाय. तसं ऐश्वर असेल, संपत्ती असेल, वैभव असेल, मुलं असतील, बाळ असतील, पण चिंतारूपी जर भिरूड आत शिरला तर चिंतेनं सुख कधी प्राप्त होत नाही. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
पुंडलिका
विठ्ठला.
संत बाळूमामा महाराज की जय. महाराज.
जसं तुम्ही या तळावर आला, बाळूमामाच्या चरणाजवळ आला, ज्ञानोबारायाच्या आळंदीला गेला, तुकोबारायांच्या देहूला गेला, नाथरायाच्या पैठणला गेला, जिथं जिथं संतांचं वास्तव्य आहे तिथं तर तुम्ही जर गेला तर विसावाच मिळतो, दुःख मिळत नाही. म्हणतात नामदेवराय म्हणतात, नाम म्हणे देवा चला तया
ठाया, नाम म्हणे देवा चला तया ठाया, नाम म्हणे देवा चला तया ठाया, नाम म्हणे देवा चला तया ठाया, कल्पवरू विश्रांती घ्यावया कल्पवरू, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेट मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेट मेळा, विश्रांती घ्यावया कल्पतरू, विश्रांती घ्यावया कल्पवरू, विश्रांती घ्यावया कल्पवरू, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.
देवाला विसावा घ्यायची जागा म्हणजे संतांची जागा आहे. देव सुद्धा विसावायला घेतो येतो जिथं संत आहेत, जिथं कीर्तन आहे, बरं का? रंग भरे कीर्तनात हे हरिदास तेथे असे ते उभा कैसी समचरणाची.
तेथे हरिदास नाथ शोभा
जिथं देव संत आहेत तिथं संतांचे पाय आहेत, तिथं देव विसाव्याला येतो, देव त्या ठिकाणी उभा राहतो. नवे नवे जेथे कीर्तनाची जागा नारदा देते मी
जाग
उभा.
देव म्हणतात नारदा हो मला होळी कायच असेल तर इकडे तिकडे जाऊ नको. भगवान अर्जुनला सांगतात, मी हरपला गिवसावा ते ते गा पांडवा. कुठल्या रूपाने येतील आणि कीर्तन ऐकतील. संतांना हे आवडतं, देवाला हे आवडतं, देवाला आवडतं ते द्यावं. देवाला काय आवडतं माहितीये का? नाथराय सांगतात, हो देवाला काय आवडतं?
आवडे देवा
आवडे देवाशी तू ऐका रात्रंदिवस काय रात्र तुळशी माळ गळा,
प्रकार नाम नामाचा उच्चार नामाचा उच्चार रात्र दिवस गोपीचंदन
गोपीजन
हृदय कळवळा, अशा प्रकारचं हे देवाला आवडतं.
वैष्णव.
म्हणून देवाला जे आवडतं तेच संतांना एखादी होती तापानं हा देह तप्त झालेला आहे का बस शांत हो. जसं उकळत्या कढईमध्ये एकच चंदनाच्या तेलाचा थेंब टाकला तर सगळीकडे शांत होते. त्याप्रमाणे संतांच्या जवळ आलं की संतांमध्ये चंदनापेक्षा जास्त अधिकार आहे. हो, रामायणामध्ये वर्णन आलेलं आहे, मने अन्वीच्या ठाई चंदनाची झाली पायी तेने डोंगर आव
कुमारी कुमार कुमारी जय जय कुमार कुमारी कुमार कुमारी जय जय कुमार कुमारी जय कुमार कुमारी जय जय कुमार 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 कुमारी जय जय कुमार कुमारी जय जय कुमार
पुंडलिका वरद हरी
जय जय कुमार कुमारी
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर
कुमार कुमार कुमारी कुमार कुमारी कुमार कुमारी कुमार कुमारी कुमार कुमारी
महाराज वेळ आपल्याकडे कमी. पुंडलिका वरद हरी पंढरीनाथ भगवान की संत बाळूमामा महाराज महाराज हो. हा. त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवांचे, देखिल्या चरण बाळूमामांचे. त्रिविध तापाची बोळवण होत असेल तर संतांच्या चरणाची ताकद आहे. आणि म्हणून तुकाराया वेळ संपलेली. आपण कितीतरी बोललो, अजून चार तास बोलायचं म्हणून तर आपण आपलं वर्णन करू.
दोन मिनिटात होईल.
आपल्यामुळे तीन ताप आहे. दुसऱ्याकडे होणारा जो ताप आहे त्याला आधी भौतिक ताप म्हणायचं, आपल्या शरीरातून निर्माण होतं त्याला आध्यात्मिक ताप म्हणायचं. आणि अकस्मात आग लागणं, अकस्मात डोंगर कोसळणं, त्याला आधी भौतिक ताप म्हणायचं, आधी दैविक ताप म्हणायचं. हे तिन्ही ताप त्रिविध तापाची बोळवण होते केव्हा तुका म्हणे निवेतनू रजकनू लागता.
रजकन लागता
ज्या संतांच्या नावानं पुण्य होतं आणि पाप जातं. हो, पुण्यवंत व्हावे तुका म्हणे पापे.
येता सज्जनाचे
म्हणून म्हणा सगळे टाळी वाजवा आणि मुखाने म्हणा ज्ञानेश्वर
समताची माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम बाळू मामा तुकाराम बाळू मामा तुकाराम बाळू मामा तुकाराम,
बाळू मामा तुकाराम, बाळू मामा तुकाराम,
बाळू मामा तुकाराम, बाळू मामा तुकाराम,
बाळू मामा तुकाराम, बाळू मामा तुकाराम,
ए तुकाराम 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 पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज श्री संत बाळू मामा महाराज सत्यदेव महाराज.
तुकाराम निवेदन.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.